संगमनेरच्या वैभवामध्ये भर घालणारी स्वातंत्र्यपूर्व काळापासून असलेली गोष्ट म्हणजे संगमनेरची बाजारपेठ. संगमनेरच्या नगरपालिकेपासून तर तीन बत्ती चौकापर्यंतचा मोठा एरिया या बाजारपेठेने व्यापलेला आहे. दिवाळीच्या निमित्ताने जी फुलली आहे बाजारपेठ, अगदी पणत्यांपासून आकाशकंदील असतील आणि दिवाळीसाठीच्या असंख्य गोष्टी, नवे कपडे, दागिने अगदी भरभरून संगमनेरच्या बाजारपेठेमध्ये या ठिकाणी मिळतात. अतिशय सुंदर कापड बाजारपेठेत मिळेल, अतिशय सुंदर दागिने संगमनेरलाच मिळतील, अतिशय सुंदर खाऊ संगमनेरलाच मिळेल. इथली गोष्ट अतिशय निर्भळ, निर्भेळ, स्वच्छ, निर्मळ आणि ती फक्त मिळणार संगमनेरमध्ये. ही संगमनेरची बाजारपेठ फुलते इथल्या विविध उद्योग समूहांच्यामुळे. ही बाजारपेठ फुलते, समृद्ध होते आणि खऱ्या अर्थाने एक मोठी उलाढाल या संगमनेर शहरामध्ये होते. अगदी पूर्वीच्या काळापासून, अगदी सुईपासून तर अगदी मोठ्यात मोठ्या गोष्टीपर्यंतच्या सगळ्या गोष्टी जिथे उपलब्ध होतात ती म्हणजे संगमनेरची बाजारपेठ. आणि या संगमनेरच्या बाजारपेठेमध्ये ज्या ज्या गोष्टी येतात त्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम इथली व्यापारी मंडळी करते.